आता ही बघा कशी उडदाची आमटी हिरव्या वाटणातली कशी झणझणीत झाल्या. नमस्कार. आता कैरीचा सीझन चालू झालाय, तर आता काय करायचं का नाही ही विचार करतच होतो, तोपर्यंत आठवलं की घरचं काळं उडीद आहे ती. मग आता म्हटलं काळी उडीद झणझणीत हिरव्या वाटणातली कैरी घालून का नाही झणझणीत आमटी करून दाखवायची. आता त्या आमटी बरोबर खायला तोंडी लावायला का नाही डाळ मिरची पण झणझणीत करून दाखवणार. आता ही गेल्या वर्षीचं घरचं उडीद बघा, देशी आहे ती हे, आणि हे राखत घातल्यामुळं का नाही ह्याला कीड नाही काय सुद्धा नाही काय नाही. हो काही आता मी चाळून हे करून घेतलेला आहे ते. आता ह्या उडदाला का नाही दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आणि मग चुलीवर शिजत घालायचं. आता ही पाणी उडीद शिजवायला ठेवलंय, ह्याला उकळी आल्याशिवाय टाकायचं नाही, थंड पाण्यात टाकायचं नाही, नाहीतर लवकर शिजत नाही. हे पाण्याला उकळी आल्या हे ह्यात टाकायचं. आता आता एक कांदा चुलीत भाजून घ्यायचा. थोडंच खोबरं घालायचं चवीला, लय खोबरं घालायचं नाही, हे पण जरा असं भाजून घ्यायचं. दहा बारा हिरव्या मिरच्या भाजून घेतल्या नाहीत, तशाच घेतल्यात. थोडी कोथिंबीर, एक गड्डा लसणाचा, एक चमचा जिरं आणि थोडंसं मोठं मीठ घेतलं. आता थोडं खोबरं भाजलंय चुलीत आणि कांदा हे पण ह्याच्यात वाटून घ्यायचं. आता उडीद शिजल्यात का बघूया. हे काही असं गिर्र शिजवायचं म्हणजे आमटी दरदरीत घट्ट चांगली होते. उडीद शिजायला वेळ लागतोय पण शिजवायचं नाही तर लवकर शिजत नाही, म्हणून रात्रीचं भिजत घालायचं नाही, त्याची चव वेगळी लागते. दोन कैऱ्या का नाही चिरून घ्यायच्या बारीक, अशा चिरायच्या, जरा मोठंच पीस ठेवायचं, ही अशा फोडी करायच्या. आता एक पळीभर तेल घातले फोडणीसाठी, एक चमचा मोहरी टाकायची, एक चमचा जिरं, हे पाट्यावर वाटलेला मसाला.
थोडंसं पाणी टाकायचं उडदाचं, त्याला चांगला भाजतोय. आता ह्याच्यात मिरच्या वाटून घातल्या त्या चटणी घालायची नाही ह्याच्यात, नाहीतर लय तिखट होईल. चटणी पण हिरव्या मिरच्या पण खायला होणार नाही, असं तिखट होईल. आता एक चमचा हळद टाकायची, जरा हळद जास्तच टाकायची. आता ह्या कैरीच्या फोडी ह्याच्यात टाकायच्या आणि या मसाल्याबरोबर जरा हलवायचं. आता हे उडीद शिजवलेलं वतायचं. तुम्हाला जर पातळ पाहिजे असली तर आणि थोडं वरनं पाणी घालायचं, नाही रबरबीत पाहिजे असलं तर असंच ठेवायचं. शक्यतो लय पण पातळ नाही, लय पण घट नाही, असंच करायचं रबरबीत. आता मी थोडंसं पातळ करणार आहे, कारण घरात लय माणसं असतात, त्यामुळं मला जरा पातळ लागतं. मगाशी थोडं मिरच्या वाटताना मीठ घातलं होतं, आता थोडं टाकूया. आता ह्याला दोन उकळ्या आल्या की लगेच हे शिजतं या, ह्याला काही वेळ लागत नाही. आधी आपण उडीद शिजवून घेतल्या. आता ह्याला चांगली खळखळून उकळी आल्या, आता आपण उतरून ठेवूया.
आमटीबरोबर खायला का नाही डाळ मिरची आता करून घ्यायची. त्याच्यासाठी हिरवी मिरची का नाही आता वाटून घेऊया. मिरची अजिबात भाजायची नाही आणि तसेच मिरच्या वाटून घ्यायच्या. खायला पण चवीला चांगली आणि दोन चार दिवस राहते ते, म्हणून का नाही मिरच्या जास्त कमी पावशेरभर घ्यायच्या. हे मीठ का नाही एवढं मोठं मीठ का नाही टाकून घेतलं म्हणजे मिरची चट करून बारीक होत्या. आता निम्मी मिरची वाटून झाली की आता ही कोथिंबीर टाकून घेऊया. अशी मिरची का नाही लय बारीक नाही लय मोठी नाही अशी वाटून घ्यायची. आता ही का नाही लसूण सवता चेचून घ्यायचा, मिरचीचं का नाही मिसळायचा नाही.
आता उडदाची आमटी करून झाल्या. आता डाळ मिरचीला फोडणी घालू. आता एक पळीभर तेल वतूया यात. आता एक चमचे जिरं टाकायचं, लसूण वाटल्याला. आता ही वाटलेली मिरची याच्यात टाकायची. एक चमचा हळद टाकायची. असं त्याला चांगली मिरची का नाही भाजून द्यायची, म्हणजे मिरचाट मिरचाट लागत नाही, चांगली चवीला लागते भाजलं तेलात. आता एक वाटी मी हरभऱ्याची डाळ एक तासभर भिजत घातली होती, ह्यात घालायची. आता ह्याच्यात वाटताना आईनं मीठ घातलेलं होतं, त्यामुळं आता ह्याच्यात वरनं मीठ घालायचं. थोडासा पाण्याचा हपका द्यायचा.
लई पण पाणी घालायचं नाही. हे चांगलं हलवून घेतलंय, आता उतरून घ्यायचं. आई डाळ मिरची चांगली झाल्या, थोडं तोंडी लावायला घे. आई आता भाकरी कुस्करून खा, उडदाची आमटी केल्या, कुस्कर बारीक आणि खा. आता ही बघा कशी उडदाची आमटी हिरव्या वाटणातली कशी झणझणीत झाल्या. आता तुम्ही म्हणशीला काकूने उडदाची आमटी केली आपण गिळगिळाट झाली असेल, पर उडदाच्या डाळीची आमटी केली की गिळगिळाट होत्या आणि अखंड उडदाची आमटी केली का नाही गिळगिळीत होत नाही. आता हे बघा झाल्या का, कशा आपल्या डाळीची आमटी करतोय अशा डाळ झाल्या. आई चांगली झाल्या का ग उडदाची आमटी?
चांगली झाल्या, झणझणीत झाल्या बघ, किती तर खाऊ अशी झाल्या.